नमस्कार मित्रांनो, आर टी ई ॲडमिशन दोन हजार चोवीस पंचवीसचे जे अर्ज आहे हे सुरू झालेले आहे. तर आता जे पालकवर्ग आहे ते घरूनसुद्धा अर्ज भरू शकतात, परंतु जे लोकेशन सिलेक्शन आहे ते थोडं हार्ड आहे, कारण लोकेशन जर चुकलं तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जवळच्या सायबर कॅफेवर जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळे तुमचा जो फॉर्म आहे हा व्यवस्थितरित्या सबमिट होईल आणि तुमचा नंबर नंबर लागण्याचे जे चान्सेस आहे तुमचे हे जास्त राहणार आहे. कारण यावर्षी प्रोसेस आहे ही लेट सुरू झाल्यामुळे भरपूर पालकवर्गांनी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेले आहे. त्यामुळे तर आता या व्हिडिओमध्ये आपण जे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहे तुम्हाला कोणकोणते घेऊन जायचे आहे ते सांगणार आहे. जास्त डॉक्युमेंट्स नाही आहे, फक्त चार डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जायचे आहे अर्ज करण्यासाठी. आणि तुम्ही तुमच्या जवळच्या जेही सायबर कॅफे किंवा व्यवस्थितरित्या ऑनलाईन सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. तर बघा, आर टीसाठी तुम्हाला जे तुम्ही अर्ज भरण्यासाठी जाणार आहे तेव्हा जे आवश्यक कागदपत्रे कोणते घेऊन जायचे, तर बघा, एक पहिले तर तुम्हाला निवासी पुरावा घेऊन जायचा आहे. यामध्ये तुम्ही आधार कार्डवर तुमचा ॲड्रेस असेल तर घेऊन जाऊ शकता, किंवा telephone bill, property tax, Aadhaar card, passport, मतदान ओळखपत्र यावर जर तुमचा ॲड्रेस प्रूफ असेल, म्हणजे जो ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे, ज्या ज्या ॲड्रेसवर तुम्ही राहत आहे तो ॲड्रेस प्रूफ तुम्ही घेऊन जाऊ शकता. जे पालकवर्ग भाड्याने राहत आहेत त्यांनी जो भाडे करारनामा बनवलेला असेल त्या भाडे करारनामावर तुम्ही जो ॲड्रेस नमूद केलेला असेल तो ॲड्रेस प्रूफ तुम्हाला सोबत घेऊन जाणं गरजेचं राहणार आहे. म्हणजे एक ॲड्रेस प्रूफ हे कंपल्सरी आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा, जर बाळाचे आधार कार्ड असेल तर दुसऱ्याची आवश्यकता नाही आहे, परंतु नसेल तर तुम्ही जन्माचा दाखलासुद्धा घेऊन जाऊ शकता. त्यानंतर जात प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र हे वडिलांचे असले तरी चालेल, कारण बालकांचे जात प्रमाणपत्र काढलेले राहत नाही त्यामुळे. आणि त्यानंतर एक लाखाच्या आत उत्पन्नाचा दाखला, आणि हा दाखला जे कास्टमध्ये येतात त्यांना लागत नाही, फक्त open candidate, E W S candidate या पालकवर्गांना उत्पन्नाचा दाखला लागतो आणि तो सुद्धा एक लाखाच्या आतमध्ये. एक लाखाच्या वर उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्ही प्रवेश घेऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही अर्जच करू शकणार नाही आहे. या प्रकारे फक्त आणि फक्त हे चार डॉक्युमेंट दिलेले आहे. यामध्ये रेग्युलर जेही पालकवर्ग आहे त्यांना फक्त तीन डॉक्युमेंट, निवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा आणि जात प्रमाणपत्र, हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला अर्ज करण्यासाठी घेऊन जायचे आहे. या व्यतिरिक्त डॉक्युमेंट घेऊन जायचे नाही आहे. जर तुमच्याकडे कोणतं रिझर्वेशन असेल, हँडिकॅप, विधवा या प्रकारे जर असेल तर ते तुम्हाला ऑनलाईन सेंटरवाले सांगणारच आहे की तुम्हाला हे डॉक्युमेंट्स जेव्हा तुमचा नंबर लागेल तेव्हा तुम्हाला सबमिट करावे लागणार आहे. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट्स आहे आणि अर्ज सुरू झालेले आहे. अर्ज भरण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे, परंतु अर्ज लवकरात लवकर भरा, जेणेकरून जी साईट आहे ही नंतर त्रास देणार तर तुमचा अर्ज सबमिट होणार नाही. आणि कोणत्याही पालकवर्गाच्या मनात जर कोणते क्वेश्चन असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. तुम्हाला सर्व तुमच्या ज्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत त्याचे उत्तर तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाणार. आणि थोड्या वेळामध्ये तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर अर्ज कसा करायचा या संदर्भात सुद्धा व्हिडिओ मिळेल, परंतु तो व्हिडिओ बघून तुम्ही फॉर्म भरू शकता. परंतु लोकेशन सिलेक्शन हे मोबाईलवरून होणार नाही आहे, याच्यासाठी प्रॉपर लॅपटॉप किंवा कम्प्युटरची आवश्यकता आहे. त्यामुळे माझे तुम्हाला एक सजेशन आहे की तुम्ही स्वतः फॉर्म भरून अडचणीत न येता जवळच्या सायबर कॅफे किंवा ऑनलाईन सेंटरला जाऊनच अर्ज भरावा.
जेणेकरून तुमचा जो फॉर्म आहे हा अचूक भरला जाणार. व या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल, पहिली लिस्ट, त्यानंतर फॉर्ममध्ये काही अपडेट आल्या, त्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संदर्भात माहिती मिळेल.